नमस्कार मित्रांनो, Suraj Madane या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज गुड़ीपाड़वा आहे मित्रांनो. गुढीपाडव्याच्या व नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आज सर्वजण घरी येते आणि विषय असा झाला होता की पोवायला जायचं. मग काय नाही, मी मुलं गेली ती पोवायला आणि आम्ही तिघं होतो मागं, जेवण करत होतो. मग म्हटलं जेवण येतो. बघू शकताय तुम्ही, आम्ही तिघं जण आहे, जवळच आहे आणि आपल्या इथनं नदी. तर मित्रांनो, कोण जे आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ असाच मित्रांनो कंटिन्यू बघा शेवटपर्यंत. एवढा भारी होणार आहे ना, काय बोलू नका, खतरनाक एन्जॉय. पोवायला आज निघालोय. तर मित्रांनो, मी काय पोहणार नाही, माझ्या हाताला लागलेला आहे. मी आपलं सहज येतो, व्हिडिओ वगैरे काढतो आणि तुमच्या सर्वांचं मनोरंजन करत असतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर चला मग. तर मित्रांनो, फायनली आलेलो आहे नदीला आणि तुम्हाला दाखवतो किस्सा, काय विषय आहे काय. तो काय हे बी तयार झालेला आहे. <laughs> हाय करतोय. आणि हो का मित्रांनो, बघू शकताय, पाक पूर्ण पलीकडे गेली ती बघा. हाय का काय अजून इकडं आता इथे थोडंसं कमी आहे पलीकडे जाया. तर हे उन्हाळ्याची मज्जा आणि ही मस्ती. <laughs> तर मित्रांनो, एवढे झाले ते कपडे. फोन आलेला आहे. काय भारी आहे बघा की मित्रांनो. काय हे आपले कृष्णा कोयना नदी आणि लोकेशन बघू शकताय कसं आहे, खतरनाक विषय हार्ड. भैया बी गेलेला आहे पवायला आत. मित्रांनो, पोरसने बघा हाका मारायला चालू झाले त्या. हो का, हो का, हे बी नादावला ह्या. हा का फप्पीचं घेऊन निघालाय. सांगतोय जाऊ नको, जाऊ नको, जा बाबा जा.
यो यो बघा कसा आहे आवाज. हा बकासूर प्रेमी बघा तेजस, हात वर कर. तेजस आहे. आणि मित्रांनो, थोडस थोडस कमी आहे बघा. हे बघा, काय काय पोरं पलीकडे गेलेली आहे ती बघा, दिसली का? अहो, वायच आहे क्षेत्र. हा, पलीकडे जायचं म्हणजे कोणाचं. मित्रांनो, सावलीला आलेलो आहे आणि हे गडी लय पलीकडे गेली ती, तुम्हाला दाखवतो बघा. बघा, पलीकडे चालते ती बघा. आता ही अलीकडे येणार आहे ती मित्रांनो. उशीरच्या ना ती पलीकडे आहे ती, पलीकडे पोचली ती. हो का, इथं थोडे जण आहे ती, तुम्हाला दाखवतो. हो का, ह्या इथं आडाला येते बघा आणि ही पलीकडे आहे ती. आली बरं का मित्रांनो, आली बघा. हो का, उड्या मारल्या तिकडनं आणि आली ती. आणि ही गडी बघा की इथंच आहे ती अजून. काय म्हणतेस रे, बोला. बघा, बकासूर प्रेमी आज इकडं आलेला आहे बघा पोवायला. कसं आहे? आ शेवट रे. आणि इकडं ही अलीकडं आली बघा मित्रांनो. हे असं असतंय गावाकडच्या पोरांचं मित्रांनो. कसं आहे, घरातले म्हणते ती पोर पवाय गेलंय, माघारी येतंय. आणि हे बघा, हे असं इकडं करते बघा चाटा.
माझं पण लय मन होते पवायचं, पण काय करणार, माझ्या हाताला लागले. खरंच लागा, लय मन करते पवायचं. हाताला जर लागलं नसतं ना, मी पण पोहलो असतो. काय आता आपल्या हातात तर कुठलं होतं तवा लागायचं. बघा, एन्जॉय तर करूया आपण मस्त पैकी असं.
किती लांब आहे बघा मित्रांनो, अंतर बघायचं आहे. ही इकडून बघा, इकडल्या मोठ्या झाडापासून ती इकडून आली ती आणि ही कडेलाच पोहते ती. आज गुड़ीपाड़वा आहे आणि गुड़ीपाड़वा असल्यामुळं 10-12 वाजल्या काम झाल्यावर मग हे आलीत सगळी पवायला. निवांत येणार बघा आता ही, आहे का नाही? दमलेत वाटत. आला का? कसा आहे आवाज दिला की तिकडनं आवाज येतोय. सगळी जेवण करून आली ते पवायला. झाडाखाली बसली, झाडात सावले मस्त अशी. खतरनाक.
अरे कसं वाटतंय रे पलीकडे गेली? <laughs> म्हणते ती नाद करते काय, याला लागतंय नदीला पोहायला. आणि उन्हाळा बी चालू आहे, बरोबर आहे त्यांचं बी. <laughs> उन्हाळा चालू झालाय. हा दिल का दरिया नहीं. आली बरं का, आली. इथनं तुम्हाला दाखवतो मित्रांनो टेंभू प्रकल्प म्हणजे टेंभू डॅम. हा का, ह्यो टेंभू डॅम. हा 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 टेंभू डॅम टप्पा क्रमांक अ आणि वर आहे ब भाव. आणि ही गँग, ही पाच सहा जण असे आहे ते बघा ही ग्रुपमध्ये, ही कोणाचं बी ऐकत नाही, ते जाते ते आपली पलीकडेच. बस आता अगो. तर मित्रांनो उन्हाळ्याची मज्जा. तर मित्रांनो हे आले ते अलीकडे. ठीक आहे, कसं वाटलं रे पलीकडे गेल्यावर कसं वाटलं?
खतरनाक.
होय,
लाल पेरू खायला या पाहिजे.
हा लाल पेरू होतोय अभि यार, काय कसं पलीकडे नियोजन? हा आता फेकून देतो यार, पडला. हो ए, अरे तिकडे काय करतोय? कसं वाटलं पलीकडे गेल्यावर? एक नंबर म्हणते वाटलं. जेव्हा कसला चालू आहे खुळ्यागत डीजे अभि का आज शोधलेला आहे मग. हा हो हा, दत्ता बघा कसे आहे मस्ती मित्रांनो. तर मित्रांनो हे व्हिडिओ इथंच थांबवतो आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला बाय बाय, हे व्हिडिओ इथंच थांबवतो.